2-3 गोधड्या शिवून घ्यायच्या आहेत, कारण माझ्या सुनेला, मुलीला सगळ्यांना गोधड्या फार आवडलेल्या आहेत आणि आम्हाला एक एक godhadi पाहिजे अशी ऑर्डर आल्यामुळं मी तिच्याकडे godhadi शिवण्यासाठी आलेली आहे. कारण आता पाऊसही खूप पडतो आहे, त्याच्यामुळं थंडी पडणारच आहे, त्यामुळं आत्ता गोधडीची ऑर्डर दिल्यावर दिवाळीपर्यंत गोधड्या मिळतील ह्या हिशोबाने मी आत्ता गोधड्या शिवायला आलेली आहे. तर तिनं मला दाखवल्या तिच्या नवीन नवीन शिवलेल्या गोधड्या, खूप सुंदर शिवलेल्या आहेत गोधड्या. आणि त्या गोधड्या बघून मी म्हटलं आता पुन्हा एक व्हिडिओ करावा, पण त्याआधीच ती म्हणाली की काकू मला खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे सगळ्यांचा आणि मला आता अजून एक व्हिडिओ करा, मग मी सगळ्यांना सांगते की तुम्ही माझ्याकडनं गोधड्या घेतल्यामुळं मला खूप छान फायदा झालेला आहे, माझ्या मुलाच्या शिक्षणाचीही सोय झालेली आहे. तर अजून आपण व्हिडिओ करू म्हणजे लोकांना कळेल आणि मग ते अजून मला ऑर्डर देतील. ठीक आहे म्हटलं, आपण पुन्हा व्हिडिओ करू. मग आता मी तुम्हाला गोधड्या दाखवते नवीन नवीन शिवलेल्या आणि आपण तिच्याशी चर्चा पण करू, म्हणजे तुम्हाला कळेल तिला काय काय फायदा झाला ते. चला पाहूया नवीन शिवलेल्या गोधड्या. हे बघा, ही godhadi शिवलेली आहे. नवीन कापड आयतं आणून तिनं ती कडेने पिवळा छान गोठ मारलेला आहे आणि मॅचिंग दोरा आता वापरलेला आहे. म्हणजे पहिल्या गोधड्या तिनं साध्या साडीच्या शिवलेल्या होत्या, पण आता नवीन लोकांनी कोरं कापड देऊन छान गोधड्या तिच्याकडनं शिवून घेतलेल्या आहेत. ह्या पण सोलापूरला जायच्यात गोधड्या, खूप छान ऑर्डर मिळालेली आहे तिला आणि अतिशय सुंदर गोधड्या शिवलेल्या आहेत, कडेने गोठ बीठ लावून खूप सुंदर आहे godhadi सगळी ही. हे बघा, ही पण godhadi कापड लावूनच शिवलेली आहे, प्युअर कॉटनचं कापड वापरलेलं आहे सगळं आणि मॅचिंग दोरा वापरलेला आहे, कडेने केशरी गोठ मारलेला आहे. अतिशय सुंदर गोधड्या शिवलेल्या आहेत. ही पण छान आहे बघा, ही पण गुलाबी रंगाची godhadi आहे. हे पण कापड आहे, साडी कुठलीही आतमध्ये साड्या घातलेल्या आहेत आणि वरून पूर्ण कॉटनचं नवीन कापड वापरलेलं आहे, त्यामुळं गोधड्यांना गेटअप खूप छान आलेला आहे. ही पण छान आहे बघा godhadi, एकापेक्षा एक सुंदर गोधड्या झालेल्या आहेत. मागच्या वेळेला आपण ज्या गोधड्या बघितलेल्या होत्या त्या सगळ्या साडीच्या होत्या, वरून पण साड्याच लावलेल्या होत्या. याच्यामध्ये आतून साड्या आहेत पण बाहेरून ह्याला कॉटनचं प्युअर कॉटनचं कापड लावलेलं आहे आणि गोधड्यांना कडेने गोठबीठ लावून अतिशय सुंदर मॅचिंग दोरा वापरलेला आहे, त्यामुळे छान वाटतात गोधड्या सगळ्या. आणि हे ब्लँकेट कव्हर आहे, पूर्ण सुंदर ब्लँकेटचं कव्हर केलेलं आहे, पूर्ण कॉटनचं कापड वापरलेलं आहे आणि वरतून त्याला चेन केलेली आहे आणि चेनमधून आतमध्ये रग घातलेला आहे, रजई घातलेली आहे, रजईला कव्हर केलेलं आहे. म्हणजे तुम्ही वरनं चेन काढून धुवू शकता, रजई काही ती धुता येत नाही, तर हे वरचं कव्हर तुम्हाला धुता येतं आहे.
पहिल्या गोधड्यांना प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. आता आपण तिच्याच तोंडून ऐकूयात, बघूया काय काय सांगतीये ते.
नमस्ते, मी रेखा नायकू आहे. ह्याच्या आधी काकूंनी माझं जे व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओला खूप प्रतिसाद मिळाला तुमचा, त्याच्याबद्दल खूप मनापासून आभार. आणि मी जे आता तुम्हाला गोधड्या दाखवले ते नवीन कपड्याचे सगळे शिवलेले आहेत आणि सगळं मॅचिंगचं दोरा ते त्याला एकदम पूर्ण नवीन फिनिशिंग दिले, जसं की आपण दुकानातनं घेऊन येतो, मॉलमधनं घेऊन येतो ना, तसं ते गोधड्या शिवलेले आहेत. ते तुम्हाला गोधड्या कसं वाटले ते मला नक्की कळवा. आणि तुम्ही जे माझं पहिला व्हिडिओ होतं त्याच्यामध्ये ते व्हिडिओ बघून तुम्ही मला भरपूर ऑर्डर दिला, भरपूर मला शिवायला मिळालं, त्याच्याबद्दल मला अजून जरा मनापासून वाटते मी काहीतरी वेगळं बनवावं, वेगळं बनवावं.
कुठल्या कुठल्या ऑर्डर मिळाल्या तुला?
मला पुण्याचे आले आणि मुंबईचे आले, कोल्हापूरचे आले आणि परदेशात पण गेले तर अमेरिकेला ते असं हो गेलेत.
परदेशात पण गेली का तुझी ऑर्डर? बरं.
मग आपल्या सोलापूरमधले आलेत, पंढरपूरचे पण भरपूर ऑर्डर आले. तर मी भरपूर गोधड्या शिवून दिल्या आणि मला गोधड्या शिवायला हौस वाटते, म्हणजे छान छान वाटते गोधड्या शिवायला असं मला. आणि मी त्याच्यामध्ये काहीतरी असं नवीन करून द्यावं त्यांना असं पण मला वाटते. नमस्ते. नेहमी असंच नेहमी तुम्ही मला साथ देत राहा. खूप मनापासून तुमची मी आभार मानते. मला एक छानसं छोटंसं दुकान टाकायचं आहे, जे मी तुमचं साथ तुमच्या सहकार्याने मी जे मी आता बनवा.
तुमच्या सहकार्याने.
खूप मला आर्थिक परिस्थितीमध्ये मला खूप मदत झाली काकूंनी व्हिडिओ बनवले म्हणून, त्यामुळे मला खूप खूप मदत झाली. धन्यवाद.